नमस्कार. आता दोन हजार चोवीस सुरू आहे. जर दोन हजार चौदाला मी महिन्याला पाच हजार रुपये वाचवायला सुरुवात केली असती तर आज माझ्याकडे मुद्दल सहा लाख रुपये जमा झाले असते आणि त्याचं व्याज पकडून एक ऑलमोस्ट डबल झाले असते, म्हणजे बारा ते चौदा लाख रुपये माझ्याकडे जमा झाले असते. आता हे तर मला जमलं नाही, पण इथून पुढे दहा वर्षांनी माझ्याकडे किती रक्कम जमली पाहिजे हे तर मी ठरवू शकतो की नाही. मग मी आत्तापासनं महिन्याला पाच हजार रुपये जरी जमा केले तर इथून पुढे दहा वर्षांनी माझ्याकडे बारा ते चौदा लाख रुपये जमा होतील. कसा वाटला विचार? दहा वर्ष बघता बघता निघून गेली आणि इथून पुढे दहा वर्ष बघता बघता निघून जातील. त्यावेळी पश्चाताप करण्याची वेळ आपल्याला येणार नाही. अभि सुरू करो, आत्ता सुरू करायला पाहिजे आपण सेव्हिंग करायला.